जागतिक पातळीवर अनेक देश एकमेकांकडून आयात निर्यातीचे व्यवहार करतात, तसे व्यापार होतात आणि त्यातूनच सहज सोपं धोरण अवलंबलं जातं, ज्यातून चलनाची देवाणघेवाण होते आणि आपला कारभार कसा व्यवस्थित चालेल याकडे प्रत्येक देशाचं लक्ष असतं. मात्र यातूनच राजकीय कुरघोड्या होतात, अनेकदा व्यापारिक कुरघोड्या सुद्धा करण्यात येतात आणि दुसऱ्या देशावर दबाव टाकण्याचा प्रयत्न करण्यात येतो. मात्र चलाखीने त्याला उत्तर देता आले तर कुणीच कुणावर दबाव न टाकता हा व्यवहार अतिशय साध्या पद्धतीने आणि सहज चालू राहतो. आज आपण बोलणार आहोत एका अशाच मोठ्या आंतरराष्ट्रीय राजकीय खेळीबद्दल, ज्यात भारतानं सौदी अरेबियासारख्या जगातील सर्वात श्रीमंत तेल उत्पादक देशाला झुकवून दाखवलं. नमस्कार, मी अनुजा आणि तुम्ही पाहताय karyarambh. कधी काळी भारत हा फक्त ग्राहक देश होता. ग्राहक म्हणजे तेलासाठी ग्राहक किंवा सौदीवर अवलंबून असणारा कामगार पाठवणारा. सौदी अरेबियात काम करणाऱ्या भारतीयांची संख्या कमी नाही हे आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे. आणि आयात करणारा देश म्हणूनच सौदी अरेबिया नेहमी भारताकडे बघत असे. पण मोदी सरकारच्या एका धोरणामुळे चित्र आता पूर्ण बदललंय. आता भारत तेलाच्या खेळातही दबाव टाकतोय आणि सौदी अरेबियाला भारतासमोर नमतं घेण्यावाचून पर्याय उरलेला नाही. काय आहे संपूर्ण मुद्दा, आता पुढे पाहूयात. सौदी अरेबिया भारताला कच्च्या तेलाचा प्रमुख पुरवठादार होता हे आपण जाणतो. पण भारतानं हा दबाव झिडकारून लावत U S A, U A E, Russia, Nigeria सारख्या देशांकडून तेल घेण्यास सुरुवात केली. त्याचबरोबर सौर किंवा वारा यासारख्या रिन्युएबल एनर्जी क्षेत्रात गुंतवणूक वाढवली. यामुळे भारत सौदी अरेबियाच्या तेल धोरणावर कमी अवलंबून राहिला. दोन हजार वीसच्या आसपास सौदीने तेलाचे दर वाढवले तेव्हा भारताने तेलाची ऑर्डरच कमी करून टाकली आणि त्यांच्यावर दबाव टाकला. परिणाम असा झाला की सौदी अरेबियाने पुन्हा भारताकडे मैत्रीचा हात पुढे केला आणि व्यापारी सवलती द्यायला सुरुवात केली. आता दुसरा महत्त्वाचा मुद्दा असा झाला की व्यापारामध्ये समतोल महत्त्वाचा आहे. सौदी अरेबिया हा भारतामध्ये पेट्रोकेमिकल, रिफायनरी इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये मोठी गुंतवणूक करतोय. जसं की आरामको प्रकल्पामध्ये सौदी अरेबियाची मोठी गुंतवणूक आहे. भारतातून सौदी अरेबियात अन्नपदार्थ, औषधे, ऑटो पार्ट्स, स्टील इत्यादी जातं. भारत हा एक मोठा ग्राहक बाजार आहे, त्यामुळे सौदी अरेबियाला भारताला नाराज करून चालणार नाही. भारताची वाटाघाटीची ताकद त्यामुळे वाढली आहे, कारण तो फक्त तेल घेणारा देश राहिला नाही, तर तो गुंतवणुकीसाठी आकर्षक ठिकाण झालाय. आता तिसरा मुद्दा महत्त्वाचा असा आहे की भारतीय कामगारांची सौदीतील भूमिका ही अधोरेखित करण्यासारखी आहे. सुमारे वीस लाखाहून अधिक भारतीय सौदी अरेबियामध्ये काम करतात. त्यांच्याकडून येणाऱ्या विदेशी पैशांमुळे भारतासाठी महत्त्वाचे असे बदल घडू शकतात. पण भारताने आता कामगारांच्या हक्कासाठी आणि सुरक्षिततेसाठी सौदी अरेबियाशी स्पष्ट भूमिका दर्शवण्याचं ठरवलंय.
भारत आता कामगार पुरवणारा गरीब देश असं न राहता मानवी संसाधन शक्तीचा मालक म्हणून उभा आहे आणि याचाच त्रास सौदी अरेबियाला होतोय. कारण आतापर्यंत आपले कामगार फक्त तिकडे जाऊन काम करत होते आणि त्यांच्या अटी शर्तीनुसार ते काम व्हायचं, ज्यातून आपल्या लोकांना त्रास देखील सहन करावा लागायचा. मात्र मोदींच्या या मानवी संसाधन शक्तीचा पैलू समोर आल्यामुळे तिथल्या कामगारांना देखील एक सुरक्षिततेची भावना मोदींकडून मिळत आहे आणि त्यामुळे सौदी अरेबियाला झुकावं लागतंय. गुंतवणूक आणि सहकार्य क्षेत्रामध्ये सौदीचा व्हिजन दोन हजार तीस आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे. तेलावरून अर्थव्यवस्था विविध क्षेत्रात नेण्याचा त्यांचा व्हिजन दोन हजार तीस असा प्रकल्प आहे. याच्यामध्ये Bharat I T, renewable energy, healthcare, defence, टेकमध्ये देखील सहकार्य करत आहे. सौदीने भारतात अब्जावधी डॉलर्सची गुंतवणूक केली आहे. रिलायन्समध्ये त्यांची नुकतीच झालेली गुंतवणूक ही महत्वाचा मुद्दा आहे. भारत आता केवळ ग्राहक नसून तो सहकारी देश आहे हे भारताने यातून सिद्ध केलंय. त्यामुळे सौदी अरेबियाला आम्ही तुमच्या बरोबरीत आहोत हे भारताने दाखवून दिले. भारतानं सौदी अरेबियाला कसं झुकवलं? तर झालं असं की भारत हा सौदी अरेबियाकडून तेल आयात करत होता. मात्र त्यामुळे सौदी अरेबियाला असं वाटायला लागलं की भारत हा संपूर्णतः तेलासाठी आपल्यावर अवलंबून आहे. त्यामुळे त्यांच्या कुरघोड्या वाढायला लागल्या. पाकिस्तानला मदत करणे किंवा त्यांच्या तशा कटामध्ये सहभाग दर्शवणे, एक पाकिस्तानी किंवा मुस्लिम देश म्हणून त्याच्याकडे बघण्यात येणे आणि त्याला भारतावर कसा दबाव टाकता येईल या बाजूने विचार करणे, अशा कुरघोड्या जेव्हा सौदी अरेबिया करायला लागलं तेव्हा भारताने आपले तेलासाठी त्यांच्यावर असलेले अवलंबित्वच कमी करून टाकलं. भारताने पर्याय निर्माण केले. त्याचबरोबर सौदीला दर आणि धोरणं समाविष्ट करावी लागली आणि व्यापार आयात निर्यातीचा समतोल साधावा लागला. सौदीनं गुंतवणुकीचा मार्ग निवडला. कामगारांचं जे धोरण होतं, जे मजुरांचा हक्क किंवा संरक्षणावर अवलंबून होतं, याचा भर भारताने दिला. आमचे कामगार तिथे काम करतायत म्हणजे त्यांच्या हक्कांचं संरक्षण करायलाच पाहिजे असा भर देत मोदींनी सौदी अरेबियाला ठणकावलं. आणि सौदीने काय केलं, तिथले नियम जे होते, जे कामगारांना अतिशय त्रासदायक होते, ते शिथिल केले. जी सी सी किंवा ओ I C मध्ये सक्रिय भागीदारीने सौदीने भारताला अधिक गंभीरपणे घ्यायला सुरुवात केली. त्याचबरोबर नवतंत्रज्ञान, I T, clean एनर्जीमध्ये पुढाकार घेत सौदीने देखील सहकार्य वाढवलं. त्यामुळे असं झालं की भारताने आपण बरोबरीत आहोत हे दाखवायला सुरुवात केली. आंतरराष्ट्रीय पातळीवर देखील भारत स्वतःचा आवाज आणि स्वतःचं मत मांडू शकतो हे त्याने सिद्ध झालं. आणि सौदी अरेबियाला भारताकडे आता पर्याय उपलब्ध आहेत, भारत शांत राहणार नाही आणि आपल्यासाठी, आपल्या मतांसाठी आणि कामगारांसाठी ज्याच्यावर सौदी अरेबियाचा पूर्ण व्यापार चालतो याच्यासाठी भारत ठणकावून बोलू शकतो हे त्यांच्या लक्षात आलं. भारताचा सौदी अरेबियासोबत जो व्यापार आहे तो पंचेचाळीस ते पन्नास अब्ज डॉलर इतका होतो. भारताकडून फार्मा, अन्न, टेक उत्पादने निर्यात होतात आणि सौदीकडून आपण कच्चं तेल, पेट्रोकेमिकल्सची आयात करतो. सौदीकडून भारतात आयात होते, मात्र भारताकडून जी निर्यात होते ती दहा अब्ज डॉलर इतकी जास्त आहे. म्हणजे भारताला तो फायदाच आहे. ऊर्जा आणि टेक ह्याच्यामध्ये विशेषतः सहकार्य करतात.
याचा निष्कर्ष असा आहे की भारताने सौदी अरेबियाशी व्यापार करताना मी फक्त दबाव झेलणारा देश नाहीये, तर आम्ही दबाव देखील टाकू शकतो हे भारतानं सिद्ध केलंय. आपला दर्जा प्रस्थापित केलाय. भारताची लोकसंख्या, बाजारपेठ, तांत्रिक क्षमता आणि कूटनीती याचा उपयोग करून सौदी अरेबियाला काही मुद्द्यांवर झुकावं लागलंय. विशेषतः तेल धोरणात, गुंतवणुकीत आणि राजकीय भूमिका घेताना हा बदल आत्ताच्या काळात स्पष्ट दिसून येतोय. सौदी अरेबियासारख्या शक्तिशाली देशाला, तेल उत्पादक देशाला भारताचा वाढता प्रभाव मान्य करावा लागलाय. भारताचं जागतिक सामर्थ्य पुढे नेण्यासाठी आर्थिक, राजनैतिक आणि सामरिक पातळीवर म्हणजेच युद्ध पातळीवर अत्यंत जास्त मदत करणारा हा देश आहे. आंतरराष्ट्रीय स्तरावरील सौदी अरेबियाशी मैत्री असण्यासाठी भारताचे असणारे जे फायदे आहेत ते म्हणजे ऊर्जा सुरक्षेसाठी मजबूत स्थिती सौदी अरेबियामुळे मिळते. सौदी अरेबिया हा जगातील सर्वात मोठा कच्च्या तेलाचा निर्यातदार देश आहे. भारत त्यांच्यावर अवलंबून असला तरी आता समवजनी संबंध निर्माण झालेत, त्यामुळे भारत तेलाच्या किमतींबाबत सौदीवर राजनैतिक दबाव टाकू शकतो. ऊर्जा संकटाच्या वेळी प्राधान्याने पुरवठा मिळवू शकतो. त्याचा फायदा असा आहे की भारताची ऊर्जा सुरक्षित आणि मजबूत राहते, जी आर्थिक स्थैर्याच्या दृष्टीने महत्वाची गोष्ट आहे. गल्फ देशांमध्ये देखील भारताचा प्रभाव वाढतो. सौदी अरेबिया हा G C C Gulf cooperation council मधील सर्वात प्रभावशाली देश आहे. जर भारताचे सौदीशी चांगले संबंध राहिले तर युएई, कुवेत, बहारीन, कतार यांसारख्या देशांवरही भारताचा अप्रत्यक्ष प्रभाव राहतो. नवीन व्यापार संधी, गुंतवणूक आणि रोजगारासाठी संधी वाढतात. याचा फायदा भारताला असा होतो की खाडी देशांमध्ये आर्थिक आणि धोरणात्मक प्रभाव वाढतो. भारतीय कामगारांचे हितसंबंध जे आहेत ते सुरक्षित राहतात. सौदी अरेबियात लाखो भारतीय काम करतात. भारताचा प्रभाव वाढल्यामुळे कामगारांच्या अटी सुधारतात, जसं की सुरक्षा, वेतन, कायदेशीर संरक्षण अशा अनेक गोष्टी कामगारांना मिळतात. विघटनाच्या काळात जसं जसं की आपण कोरोना काळामध्ये अनेक जणांनी जॉब्स गमावले, कित्येक जण बेरोजगार झाले, अशा काळामध्ये भारतीयांना लवकर मदत मिळते. याचा फायदा भारत सरकार आपले नागरिक परदेशातही सुरक्षित ठेवू शकते आणि हे वैश्विक स्तरावर विश्वासार्हतेचं चिन्ह आहे. आंतरराष्ट्रीय कूटनीतीमध्ये सौदीचा पाठिंबा असल्याने सौदी अरेबिया अनेकदा ऑर्गनायझेशन ऑफ इस्लामिक कॉपरेशन आणि यू एन मध्ये प्रभावी भूमिका बजावतो. भारताचा सौदीवर प्रभाव हे दर्शवतो की काश्मीर किंवा पाकिस्तान संबंधित ठरावांवर सौदीचा तटस्थ किंवा भारतानुकूल दृष्टिकोन राहतो आणि भारताला मुस्लिम देशांच्या गटात स्वीकार्यता मिळते. फायदा असा होतो की भारताची जागतिक कूटनीतिक प्रतिमा अजून मजबूत होते. भारत मुस्लिम देशांसोबत सुद्धा मैत्रीपूर्ण संबंध प्रस्थापित करून आहे, याचा दबाव अप्रत्यक्षरित्या पाकिस्तानवर पडतो. सुरक्षा आणि दहशतवाद विरोधी सहकार्य सौदीकडून जे मिळते त्याने देखील मोठा परिणाम आपल्याला पाहायला मिळतो. सौदी अरेबिया आणि भारत सायबर सुरक्षेत, दहशतवाद विरोधी उपाययोजनांमध्ये आणि माहिती देवाणघेवाणीमध्ये सहकार्य करीत आहेत. भारत सौदीचा विश्वासू भागीदार आहे, त्यामुळे सौदी पाकिस्तान प्रेमी दहशतवादी गटांवर दबाव टाकतो. याचा फायदा भारताला असा होतो की भारतासाठी राष्ट्रीय सुरक्षा आणि आंतरराष्ट्रीय सहकार्य मजबूत होते.
जिओपॉलिटिकल ताकदही भारताची यामुळे वाढते. ग्लोबल साऊथचे नेतृत्व हा महत्वाचा मुद्दा यात येतो. भारत स्वतःला ग्लोबल साऊथ म्हणजे विकसनशील देशाचा नेता मानू इच्छितो. सौदी सारखा इस्लामिक देश, तेल समृद्ध देश पाठिंबा देत असल्यास भारताची G twenty, BRICS, S C O, U N सारख्या महत्वाच्या संस्थांमध्ये भूमिका अजून मजबूत होते. भारत पश्चिमी देशांच्या दबावाशिवाय स्वतंत्रपणे धोरणे राबवू शकतो. याचा फायदा असा होतो की भारत एक स्वतंत्र बहुपक्षीय शक्ती म्हणून उदयास येतो. भारताने सौदी अरेबियासोबतचे संबंध अधिक मजबूत केले. याचा फायदा असा आहे की भारताची ऊर्जा सुरक्षा, कूटनीती, कामगार धोरण, व्यापारी भागीदारी आणि जागतिक नेतृत्व या सर्व क्षेत्रांवर सकारात्मक आणि दूरगामी परिणाम होतो. हे वर्चस्व भारताला जागतिक महासत्ता होण्याच्या मार्गावर महत्वाची मदत करत आहे, हे येत्या काळात आपल्याला कळेलच. बाकी पंतप्रधान मोदींनी केलेल्या या राजकीय खेळीने सौदी अरेबिया भारतापुढे झुकलाय, यावर तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट्स करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि karyarambhवर नवे असाल तर अशाच नवनवीन विषयांसाठी सबस्क्राईब करा karyarambhला. तोपर्यंत धन्यवाद.